बातमी आहे लाडक्या बहिणींच्या योजनेच्या परिणामांची. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने महिन्याला दीड हजार रुपये देत, मात्र त्यामुळे आता राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट दिसून येतं, कारण जिल्हा नियोजनासाठी अपुरा निधीच मिळतो. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांना वार्षिक योजनेच्या फक्त साठ टक्के निधीच आता मिळणार. उर्वरित निधी मार्च अखेरीस मिळेल का यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे आता योजनांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची माहिती अर्थ खात्यातल्या सूत्रांनी दिली. राज्यातल्या कंत्राटदारांचीही कोट्यावधी रुपयांची बिलं थकलेली आहेत, तर राज्यातल्या इतर योजनांच्या निधीला सुद्धा कात्री लावण्याची वेळ ओढावली. बातमी आहे लाडक्या बहिणींच्या योजनेच्या परिणामांची. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकार तर राज्यातल्या इतर योजनांच्या निधीला सुद्धा कात्री लावण्याची वेळ ओढावली आहे.